दिनांक 2/1/2025 पासून ते 8/1/2025 पर्यंत 7 दिवस रेझिंग डे, police raising day साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये महिला व मुलींची सुरक्षेबाबत वेगवेगळ्या शाळेमध्ये आणि कॉलेजेसमध्ये जाऊन माहिती देण्यात येईल. त्याबरोबरच सायबर अवेअरनेस बाबत माहिती देणार आहेत. आजकाल जे नवीन नवीन प्रकारचे सायबर फ्रॉड व्हायला लागले त्याबाबत जनजागृती करण्यात येईल. त्याबरोबरच रॅली काढून लोकांमध्ये जनजागृतीचं कार्य केले जाणार आहे. त्याबरोबरच जे पोलिसांकडे वेपन्स आहेत, जे हत्यार आहेत, त्याचं प्रदर्शन केलं जाणार आहे. त्याबरोबर जे मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेले आहे हे या काळामध्ये परत करण्यात येणार आहे, त्याचा एक प्रोग्राम घेण्यात येणार आहे आणि लोकांमध्ये जनजागृतीचे कार्य केलं जाणार आहे.